नवापूर राष्ट्रीय महामार्गावर खड्ड्यांमुळे अपघात, क्रेटा कार पलटी. दीपक गोसावी. नवापूर राष्ट्रीय महामार्गावर दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास एका क्रेटा कारचा भीषण अपघात झाला. नेरकडून राजकोटच्या दिशेने जात असताना भिंच रोडवर अचानक आलेल्या मोठ्या खड्ड्यामुळे चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. गाडी डिव्हायडरला धडकून सर्व्हिस रोडवर पलटी झाली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार पावसाळ्यामुळे महामार्गावर अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या अपघातामुळे वाहन चालकांनी विशेषतः पावसाळ्यात सावधगिरी बाळगावी आणि गाडी नियंत्रित वेगाने चालवावी असे आवाहन करण्यात येत आहे. स्वतःच्या आणि इतरांच्या सुरक्षिततेसाठी ही खबरदारी घेणे आवश्यक आहे. या घटनेमुळे रस्त्यांची स्थिती सुधारण्यासाठी आणि अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी प्रशासनाने योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे, हे पुन्हा एकदा समोर आले आहे.